Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
तोट्यात चाललेल्या शेतीला आधार म्हणून बळीराजा पशुपालनाचा व्यवसाय करीत आला आहे. पशुपालनामध्ये शेती व्यवसाय हा शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेला आहे. मात्र हेच वरदान आता त्यांच्यासाठी शाप ठरू लागलं आहे. मोठ्या कष्टाने सांभाळलेल्या शेळ्या एका रात्रीत चोरीस जात असल्याचे वैराग ग्रामीण भागात दिसून येत आहे. या शेळ्या चोरीची प्रकरणे थांबत नसून दररोज वाढतच चाललेली आहेत. दरम्यान चोरांचा शोध घेण्यामध्ये वैराग पोलिसांना अपयश असल्याचे स्पष्ट होत आहे. दहिटणे गावातील शेतकरी बाळासाहेब दत्तू काशीद यांच्या 3 शेळ्या आणि एक बोकड 16 जुलै रोजी चोरीस गेले होते. त्यानंतर त्यांनी वैराग पोलिसांशी संपर्क साधून चोरीविषयी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी CCTV तपासले, मात्र पोलिसांनी केवळ चौकशी करतो या नावाखाली वेळ मारून नेली. या चोरी प्रकरणास महिना उलटत आला तरी अद्याप या शेतकऱ्याच्या चोरीचा छडा पोलिसांना लावता आलेला नाही. या चोरीची तक्रार वैराग पोलिसांनी दाखल केली आहे का की नाही हे तक्रारदार शेतकऱ्यालाच माहीत नाही. वारंवार पाठपुरावा करून देखील तक्रार दाखल होत नाही म्हटल्यावर त्यांनी पोलीस ठाण्यातच जाण्याचे सोडून दिले. ही घटना ताजी असतानाच याच गावातील शशिकांत जाधव यांच्या 4 शेळ्या अज्ञात चोरट्यांनी पळवून नेल्या आहेत. याबाबतची रितसर तक्रार देण्यासाठी त्यांनी पुन्हा वैराग पोलीस ठाणे गाठले आहे. गेल्या 5 ते 6 महिन्यांमध्ये अनेक शेळ्या व बोकड चोरीला जाण्याचे अनेक प्रकार घडले आहेत. यातील काही तक्रारी पोलीस ठाण्यात आल्याच नाहीत आणि ज्या आल्या त्याचा शोध लागलेला नाही. अनेक गुंतागुंतीच्या प्रकरणाचा शोध घेणाऱ्या वैराग पोलिसांनी या शेळ्या चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करणे गरजेचे बनले आहे.
नाव शशिकांत देवीदास जाधव, राहणार दहिटणे. मी संध्याकाळी 17 शर्ट बांधली होती शेडमध्ये. मग सकाळी उठून बघितली तर माझी त्यातली 4 शर्ट नाहीत. मी इकडे तिकडे शोधाशोध केली, पण काय माझी शर्ट दिसून आले नाही. मला खात्री पटली की ती चोरीला गेलेली आहे. त्यात 2 शेळ्या आहेत आणि 2 बकरी आहेत.
तर गुन्हा दाखल करणार का?
आणि गुन्हा दाखल आता पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल करणार.
काशीत राहणार दैठणी. घरासमोर आपले 3 शेळ्या आणि एक बकरा नेलेला 16 जुलै रोजी. पोलिसाला आम्ही कळविलं होतं. पोलिसाला कळून सुद्धा अजूनही काही तपास लावलेला नाही. तर बरं, लवकरात लवकर तपास लावावा.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.